नमस्कार, मी संगीता. संगीता किचनमध्ये तुमचं मैत्रिणी अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज आपल्याला काय बनायचं, आज श्रावणी सोमवार, पहिला सोमवार. मग आपल्याला काय बनवायचं आज पहिल्या सोमवाराला? इथं 2-3 बटाटे मी उकडून घेतलेले आहे बघा. ते आता आपण पूर्ण किसणीने, ह्या खोबरं किसायच्या किसणीने किसून घेऊया. अगदी मस्त एकदम बारीक किसून घेऊया बघा. अशा पद्धतीने ह्या किसणीने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. अहो आज पहिला सोमवार, मग काहीतरी वेगळं. आणि खिचडी खाऊन बी कंटाळा येतो बरं का. इथं बघा हिरवी मिरची वाटून घेतलेली तीसुद्धा मी टाकते. आपल्याला जेवढी हवी तेवढीच टाकायची, जास्त नाही. आणि चला आता काही शेंगदाण्याचं कूट, अगदी आबडधोबड आहे, बारीक बी नाही बरं का, तो सुद्धा मी टाकणार आहे. कारण की खिचडी खाऊन बी कंटाळा येतो, नको वाटते ती खिचडी. चला मग आज वेगळंच काहीतरी बनवूया. बघा तुम्ही, मी आज काहीतरी वेगळं बनवणार आहे आणि तुम्हाला ते जर आवडलं तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा. इथं काही साबुदाणे भिजवून घेतलेले आहेत, ते सुद्धा मी त्याच्यात टाकून देते. आणि आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ, तुमच्या अंदाजाने टाका. आणि असा पदार्थ बनवणार आहे की तो आपण आवडीनेच खाणार आहे बघा. आता हे पूर्ण मी कुस्करून घेते की त्याचा आपल्याला गोळा तयार बनवायचा आहे. आणि या श्रावणी महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या तुम्हाला अगदी खूप खूप शुभेच्छा. अगदी छान पद्धतीने गोळा बनवून झाला आहे बघा. अगदी थोडं हाताला तेल किंवा पाणी लावायचं आणि असे कटलेस मस्तपैकी बनवायचे बघा. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे कटलेस बनवून घ्यायच्यात. आणि त्याच्या अजूनही अनेक प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे होतात बरं का. आपण जसे करू तसे वेगळ्या प्रकारचे होतात. आता मी इथं संपूर्ण कटलेस करून घेणार आहे. हे बघा संपूर्ण कटलेस करून झालेत. आता मी त्याचे काही 2 राऊंड करणार आहे, अगदी बांगडी टाईप. ते सुद्धा खूप छान होतात बरं का.
जशी बांगडी आतून आपली पोकळ असती तसेच हे कटलेस ही गोल रिंग मोकळी असणार आहे, एकदम पोकळ. चला मग आता इकडं तेल बी तापले आपलं. आता आपले कटलेस आपण मस्तपैकी असे टाकून घेऊया. आणि गॅस बी आपल्याला फास्ट करायचा नाही, अगदी मंदच ठेवायचा आहे. मैत्रिणींनो, अशी कटलेस करून पहा. आजचा पहिला सोमवार आहे, खूप छान वाटतील खायला. आणि हे कटलेस तुम्ही हिरव्या मिरची संग, चटणी संग किंवा एखादी खोबऱ्याची गोड चटणी केली त्याच्या संगसुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासंग, अगदी अप्रतिम लागतात असे हे कटलेस आहे. अगदी कलर बी बघा किती सुंदर आलाय, वाटतात का नाही छान? अगदी कुरकुरीत वाजणारे, खडबड वाजणारे असे हे कटलेस आहे, एवढे सुंदर होतात. चला आता आपण संपूर्ण हे तळून घेऊया. हे बघा, त्या गोल रिंगासुद्धा मी तळून घेतल्यात आणि अगदी छान झाल्यात बरं का. म्हणजे मी याचे तुम्हाला दोन प्रकार दाखवलेत, अजूनही एक प्रकार आपण करूया. बघा आता खरं किती छान प्रकार होतो, अगदी कुरकुरीत म्हणतात ना असा. चला आता आपण तोडूया सांडगे. याचे आपल्याला घ्यायचे सांडगे तोडून बघा अशा पद्धतीने. हे सांडगे बी एवढे छान लागतात ना, खूपच छान, अगदी कुरकुरीत होणारे हे सांडगे. म्हणजे तुम्हाला मी तीन प्रकार दाखवले, आपण तीन, आणि हे तीनही प्रकार तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला सांगू शकता मैत्रिणींनो. हे बघा, मस्त सांडगे आपले अगदी परतून आलेले आहेत आणि अगदी कुरकुरीत म्हणतात ना तसे झालेले आहेत. तोंडात घातली तर अगदी वेगळीच चव लागणार आहे. सांडगे बी तयार आहे, कटलेस बी तयार आहे आणि आपलं गोल रिंग बी तयार झालेली आहे. बघा आता किती सुंदर वाटतात. आजची डिश मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्स. हे बघा, इथं दही घेतलेलं आहे आणि त्या दह्याबरोबर हे सांडगे खायचे बरं का. तुम्हाला आवडून त्या चटणीबरोबर खा. आता इथं हे कटलेस बघा मी तोडून दाखवते, अगदी आतून पोकळ. हे बघा एकदम पोकळ झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत. आणि खरं सांगू का, हे मी लगेच खाल्ले, गरम गरम खूप छान लागतात.
मग मला सांगा, ही आजची डिश तुम्हाला कशी वाटली श्रावणी सोमवाराची? चला मग बाय.